जय जिजाऊ, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महात्मा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा.
प्रथमतः सदर घटनेचा मी निषेध करतो. महाराष्ट्र ही शाहू फुले आंबेडकरांची भूमी आहे आणि काल परवा दिवशी सरकारनं एक कायदा पारित केलेला आहे, अर्बन नक्षलवाद. अर्बन नक्षलवाद म्हणजे आपण जे शाहू फुले आंबेडकरांचं काम करतात त्याला हे सरकार अर्बन नक्षलवाद म्हणत आहे. म्हणजे या देशामध्ये न्याय, स्वतंत्र, समता आणि बंधुतेचं जे काम करतं, जे राज्य आणण्यासाठी जे लोक काम करतात त्या लोकांना हे सरकार अर्बन नक्षलवादी म्हणत आहे. दुसरी गोष्ट, हे राज्य हे रयतेचं राज्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचं राज्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राज्य आहे, अण्णाभाऊ साठेंचं राज्य आहे आणि या राज्यामध्ये अर्बन नक्षलवाद कोण आहे हा माझा सरकारला प्रथमतः प्रश्न आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जी शाहू झाली, जे शाहू फुले आंबेडकरांचं काम करतात, जे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता आणण्यासाठी सतत चळवळ लढाई करतात, म्हणजे एकतर्फे झेंडा एक फुटणे सत्ता आणलेली आहे आणि ती ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून आणलेली आहे. आणि प्रथमतः ईव्हीएम मशीन बंद झाल्याशिवाय या देशामध्ये महागाई, भूकरी, बेरोजगारी, आरोग्य आणि शिक्षण याचा प्रश्न सुटणार नाही. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आज त्या क्रांतीवीर पिक्चरमध्ये डायलॉग आहे, देखना तुम्हारी खामोशी तुम्हारे बच्चों के लिए रोना बन जाएगी. आपण वेगवेगळ्या पक्षात बटेंगे तो कटेंगे असा सध्या जो नारा त्या बहुजन पक्षाकडून दिलेला आहे तो खरा आहे. ते वेगवेगळ्या पक्षात असून 3.5% ब्राह्मण वेगवेगळ्या पक्षात असून एका ठिकाणी असतात. कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत त्यांचं एकच जात ब्राह्मण आहे. आपल्याला 6650 जातीमध्ये त्यांनी विभागलेलं आहे. आपली समस्या महागाई आहे, भूकमरी आहे. महागाईच्या संदर्भामध्ये आंदोलन होत होती, भूकमरीच्या संदर्भात देश स्वतंत्र झाला आणि देश स्वतंत्र झाला 75-80 वर्ष झाली तर आपल्या अजून समस्या सुटली नाहीत. आपल्याला आंदोलन करावं लागतं, आपल्याला मोर्चा करावं लागतं आणि ते म्हणतात की आझादीचा अमृत महोत्सव बनवा. अरे कसे बनवू? आमच्या अजून अजून आमच्या समस्या सुटल्या नाही त्या. जसं आझादीचा अमृत अमृत महोत्सवामध्ये शिक्षणाची समस्या आहे, शिक्षणाचं खाजगीकरण केलं जातं, महागाई तुफान वाढलेली आहे. गोर गरीब जनतेला शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, आत्महत्या करत आहे. शेतकरी आत्महत्या करत आहे, विद्यार्थी आत्महत्या करत आहे. आमच्या माय बहिणीची दप्तरे वेशीवर चढले जात आहेत आणि सरकार पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आमच्या दलाल त्यांना माहित नाही, पोलीस प्रशासन पण आमचेच आहे. हे बहुजन पोलीस प्रशासन आहे, हे आमच्याच आहे, ते आम्हाला संरक्षण देतात. तर तुम्ही 3.5% लोक ईव्हीएमच्या माध्यमातून खूप दिवस राज्य करू शकत नाही. का तर आता भारताचा इतिहास हा क्रांती आणि प्रतिक्रांतीचा आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ.
श्री शाहू महाराजांचा, सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुलेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तमाम बहुजन समाजातील मातांचा आणि महापुरुषांचा. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.